नमस्कार, मी योगेश महाडिक, आपण पाहताय न्यूज इम्पॅक्ट. आज आपण सांगली जिल्ह्यातल्या कडेगाव तालुका या तालुक्याच्या ठिकाणी आलो आहोत आणि इथे आपण आहोत आपल्या कडेगावच्या न्यायालय परिसरामध्ये. प्रशासन आणि न्यायव्यवस्था यांच्यामध्ये जर समन्वय नसेल आणि त्यामधून जर काही प्रश्न उद्भवले तर ते नक्की कशा स्वरूपाचे असू शकतात त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण इथं बघायला मिळतं आहे. आपल्या कडेगाव तालुक्याच्या वकील संघटनेच्या वतीने आज महसूल विभाग आणि महसूल प्रशासनाला गेल्या काही दिवसापूर्वी एका विषयासंदर्भामध्ये निवेदन देण्यात आलं होतं. तर तो एकूण विषय काय आहे, त्याचे सर्वसामान्यांच्या जीवनावरती कशा पद्धतीने परिणाम होत आहेत आणि प्रशासन आणि न्यायव्यवस्थेच्या एकूण दैनंदिन कामकाजावरती त्याचे होणारे परिणाम ह्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. खऱ्या अर्थानं बघितलं तर एका बाजूला होणारं विकासात्मक काम, दुसऱ्या बाजूला होणारं डिजिटलायझेशन आणि त्यामध्ये ह्या सर्व गोष्टी होत असतानाचा हा प्रशासनाच्या काही घटकांच्या कडून दुर्लक्ष होतंय का, काही घटकांकडून टाळाटाळ होते का, की काही घटकांना त्याबद्दल जागृतीच नाही आहे. तर हा एकूण जो प्रश्न उद्भवला आहे त्या अनुषंगाने आज आपण इथं कडेगाव तालुक्याच्या वकील संघटनेच्या प्रतिनिधींशी बोलणार आहोत. तर आपण पाहूया नक्की तो विषय काय, प्रकरण काय, त्याचं गांभीर्य कितपत आहे. चला, नमस्कार, आपलं स्वागत आहे. नक्की हा विषय काय आहे आणि आपल्या न्यायव्यवस्थेच्या, प्रशासनाच्या आणि एकूण सर्वसामान्य लोकांच्या बाबतीत ह्याचा नक्की इम्पॅक्ट काय, त्याबद्दल आपण सांगा.
गेल्या 2 वर्षापासून एक विषय कडेगाव आणि पलूस तालुक्यामध्ये चर्चेचा विषय झाला आहे. तो म्हणजे सर्वसामान्य शेतकरी वर्गातला जो व्यक्ती कोर्टात येतो, कोर्टात लोक अदालतमध्ये किंवा लोक अदालत नसताना ज्या तडजोडी होतात त्या तडजोड हुकुमनाम्याच्या अनुषंगानं महसूल दप्तरी नोंदी घेतल्या जातात. त्या महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 149 प्रमाणे त्या नोंदी घेतल्या जातात. अशा नोंदी घेत असताना महाराष्ट्र शासनाने एक GR काढला 2019 साली. त्यामध्ये त्या परिपत्रकामध्ये महाराष्ट्र शासनानं अशा कॉम्प्रोमाइज डिक्रीला कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारण्यायोग्य असणार नाहीत असा स्पष्ट उल्लेख त्या परिपत्रकामध्ये केलेला आहे. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे आणि नामदार सर्वोच्च न्यायालयाचे देखील अनेक आखाडे त्या संदर्भात आलेले आहेत. त्यातीलच एक आखाडा आहे सन 2024चा, मुकेश विरुद्ध स्टेट ऑफ मध्य प्रदेश. तारीख आहे त्याची 20 डिसेंबर 2024. ह्या 20 डिसेंबर 2024च्या लेटेस्ट जजमेंटमध्ये सुद्धा नामदार सुप्रीम कोर्टाने असं क्लिअर केलं आहे की कॉम्प्रोमाइज डिक्री असेल, तडजोड हुकुमनामा जर असेल, तर त्या तडजोड हुकुमनाम्याच्या नोंदी मुलकी रेकॉर्डला, महसूल रेकॉर्डला घेत असताना त्याला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फीची आवश्यकता नाही. तरी देखील संबंधित तलाठी, मंडळ अधिकारी यांच्याकडून पक्षकारांना ह्या तडजोड हुकुमनाम्याच्या नोंदी घेत असताना मुद्रांक शुल्क भरण्याचं कंपल्शन केलं जातं आहे. ॲक्च्युली हे कंपल्शन करणं हे कायद्याला अभिप्रेत नाही आहे, कायद्याच्या विरुद्ध आहे आणि असं कंपल्शन करणं हे नामदार सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान करणारं आहे. आणि त्या संदर्भात वकील संघटनेनं अनेक वेळेला पाठपुरावा केलेला आहे. मुलकी अधिकाऱ्यांना आम्ही भेटलेलो आहे, त्या संदर्भात निवेदनं दिलेली आहेत आणि त्या निवेदनांचा पाठपुरावा देखील आज अखेर आम्ही करत आहोत. परंतु प्रशासन हे जागरूक नाही आहे असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि त्या आमच्या निवेदनाचा, नामदार सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा कोणत्याही प्रकारचं पालन ह्या कडेगाव पोलीस तालुक्यामध्ये केलं जात नाही. आजूबाजूच्या तालुक्यामध्ये जर पाहिलं आपण तर खानापूर तालुक्यामध्ये अशा नोंदी घेतल्या जातात, कायदेशीर आहेत त्या सर्व नोंदी. आणि हा कायदा असताना देखील कायदा डावलून जाणीवपूर्वक पक्षकारांना मुद्रांक शुल्क भरण्यासाठी जबरदस्ती केली जाते आणि ते चुकीचं आहे. त्या संदर्भात बारनं कडेगाव वकील संघटनेच्या वतीनं दिनांक 2/7/2024ला उपविभागीय अधिकारी कडेगाव यांना निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाच्या अनुषंगानं उपविभागीय अधिकारी यांनी वकील संघटनेला शब्द दिला होता की आम्ही लवकरच वरिष्ठांच्याकडून मार्गदर्शन घेऊन काय असेल ते क्लिअर करू. परंतु खानापूरसारख्या जवळच्याच तालुक्यामध्ये ह्या नोंदी घेतल्या जातात आणि कडेगाव पोलीसमध्ये ह्या जाणीवपूर्वक नोंदी अडवल्या जातात असं वकील संघटनेचं म्हणणं आहे. आता आपण जर पाहिलं तर इंडियन स्टॅम्प ॲक्ट सेक्शन 3 प्रमाणे कोणत्या बाबीसाठी, कोणत्या दस्तऐवजांच्यासाठी मुद्रांक शुल्क आकारले जातात ही बाब इंडियन स्टॅम्प ॲक्ट सेक्शन 3मध्ये आहे. आणि त्या सेक्शन 3चा उल्लेख नामदार सुप्रीम कोर्टाच्या मुकेश विरुद्ध स्टेट ऑफ मध्य प्रदेश या केसलॉमध्ये सुप्रीम कोर्टाने केलेला आहे. आणि त्यात सुप्रीम कोर्टाने पान नंबर 22वरती शेवटचा जो पॅराग्राफ आहे, पॅरा नंबर 13मध्ये क्लिअर केलेला आहे की कॉम्प्रोमाइज डिक्री ही जी आहे ती सेक्शन 3मधल्या शेड्यूलमध्ये येत नसल्यामुळं तिला अशी कॉम्प्रोमाइज डिक्री नोंदवत असताना त्याला कोणत्याही प्रकारचे मुद्रांक शुल्क, कोणत्याही प्रकारची स्टॅम्प ड्युटी आणि कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन गरजेचं नाही. असं असताना जाणीवपूर्वक ह्या नोंदीबद्दल संदिग्धता ठेवलेली आहे. ती संदिग्धता पूर्ण नाही केली तर 8 दिवसात येणाऱ्या कडेगाव आणि पलूस तालुक्यातल्या महसूल अधिकाऱ्यांनी जर ही संदिग्धता पूर्ण नाही केली, क्लिअर नाही केली तर वकील संघटनेच्या वतीनं येणाऱ्या 8 दिवसात आम्हाला नाईलाजास्तव प्रशासनाच्या विरुद्ध भांडावं लागेल आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्टचं प्रोसिडिंग चालवावं लागेल.
ज्येष्ठ वकील म्हणून ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आणि लोकांच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल आपण आपल्या अनुभवातून काय सांगाल?
एकतरी पक्षकार 10-10 वर्ष कोर्टात हेलपाटे घालून भावाचा वाद असेल, नवरा बायकोचा असेल किंवा शेजापाजाऱ्यांचा असेल, ते तडजोड करतात आणि जे तडजोड करून हुकुमनामे कोर्टाकडून मिळवले जातात त्याच्या नोंदी संबंधित जमीन असेल, घर मिळकत असेल त्याला केल्या जातात. परंतु तडजोड हुकुमनामे हे नोंदणी केले पाहिजेत, म्हणजे रजिस्टर केले पाहिजेत, असं काही बंधनकारक नाहीत. असे कोर्टाचे न्यायनिवाडे आहेत. ते न्यायनिवाडे डावलून हे महसूल खात्यातील अधिकारी आहेत ते नोंदी न करता लोकांच्यावरती किंवा शेतकऱ्यांच्यावरती असं बंधन टाकतात की तुम्ही हे सांगलीला जावा आणि नोंदणी करून आणा आणि नोंदणी केल्याशिवाय तुमचे हुकुमनामा 7/12ला किंवा संबंधित रेकॉर्डला नोंदला जाणार नाही. त्यामुळे सर लोकांना आर्थिक, मानसिक आणि शारीरिक म्हणजे त्रास होत आहे आणि कोर्टाचे निकाल डावलले जात आहे. अगदी सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट असेल त्यांचे न्यायनिवाडे हे प्रत्येकावर बंधनकारक आहेत आणि ते न्यायनिवाड्याचं किंवा कायद्यांचं महसूल खात्याने पालन करावं आणि लोकांना होणारा त्रास त्यांनी दूर करावा, आर्थिक असेल, शारीरिक असेल, असं आमचं सर म्हणणं आहे.
एकूणच न्यायव्यवस्थेचा भाग म्हणून आज आपल्या संघटनेच्या वतीने आपल्या सर्वांना इथं एकत्रित येऊन ह्या विषयावरती बोलावं लागतंय आणि दुसऱ्या बाजूला प्रशासन तर एकदम तत्परतेच्या गोष्टी आणि उपाययोजना करत आहेत. तर ह्यामध्ये आपल्या अनुभवावरून नक्की मला कोण असं सांगू शकेल का की ह्यामध्ये अजाणतेपण आहे, टाळाटाळ केली जाते की मग डावललं जाते, नक्की काय भावना काय आहे प्रशासनाच्या वतीनं?
डावललं जाते थोडक्यात असं माझं म्हणणं आहे. जर कायदा क्लिअर असेल, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट जर म्हणत असेल, त्याचं जर पालन करत नसेल तर लोकांना त्रास देऊन गव्हर्मेंटचा रेव्हेन्यू वाढवण्याचं काही कारण नाही. जे कायद्याला जे अभिप्रेत आहे, कायद्याने जे ठरलेलं आहे त्याप्रमाणे सर्व अंमलबजावणी झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
आता मगापासून दोन्ही वकील साहेबांनी आपल्याला सांगितलं की मुद्रांक शुल्काची सक्ती करण्यात येत आहे. मी आता असं म्हणेन की गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की एक 3-4 वर्षापासून आमचा हा लढा असाच सुरू आहे. काहींच्या नोंदी होत आहेत, काहींच्या नोंदी होत नाहीत. मग आम्ही खूप प्रयत्न केले. ज्या पक्षकारांना खरोखरच खूप गडबड आहे की ज्यांच्या नोंदी लवकरात लवकर होणं गरजेचंच आहे, अशा लोकांच्यासाठी आम्ही मुद्रांक शुल्क पण भरून आलो. मी एक उदाहरणार्थ आपल्याला एक केस सांगू इच्छिते की अंबक आणि शिरगावमधील प्रॉपर्टी असणारी एक केस माझ्याकडे होती, अलका करंडे विरुद्ध संदीप जगदाळे. या केसमध्ये मी 30 मार्च 2024 पर्यंत त्या केसमध्ये जवळपास एक 2.5 लाख रुपये मुद्रांक शुल्क भरण्याबाबतचं आम्हाला नोटीस आलं होतं. आम्ही हाच वेळ बघत होतो की कधी नॉर्मल आम्ही रुटीनमध्ये जशा नोंदी करून घेत होतो कोर्ट हुकुमनाम्याच्या, अशा नोंदी व्हाव्यात असं माझं मत होतं. पण असं होतं की फार गडबड होती, म्हणून त्या क्लायंटनी 2.5 लाख रुपये भरण्यासाठी प्रयत्न चालू केले. मग दरम्यानच्या काळात गव्हर्नमेंटची, शासनाची एक योजना आली, ती योजना होती अभय योजना. त्या योजनेअंतर्गत परत यांना कन्सेशन देण्यात आलं आणि जवळपास 75 ते 76 हजारच्या दरम्यान मी तो मुद्रांक शुल्क भरून आले. 30 मार्च 2024 पर्यंत भरलेली मी मुद्रांक शुल्क जी रक्कम आहे त्या रकमेबाबत सांगते. आजची जर आपण विचार केला तर जवळपास 1.25 वर्ष झालं या पक्षकारांच्या नोंदी अजूनही झालेल्या नाहीत. त्यामधल्या काही गटांच्या नोंदी झाल्या. आता त्यांचं असं म्हणणं आहे की भोगवटदार वर्ग 2च्या जमीन आहे, त्यामुळं मुद्रांक शुल्क जरी भरून आला असाल तरी ह्या नोंदी होणार नाहीत. मला असं वाटतं की प्रशासन चालवणाऱ्यांपैकी किंवा इथं जे लोक पदाधिकारी म्हणून खुर्चीवरती बसलेले आहेत, अभ्यास करण्याची फार गरज आहे. ज्ञान कुठंतरी कमी पडतंय. आपण आपले म्हणजे आपल्या म्हणजे मंडळ अधिकारी जे आहेत, तलाठी आहेत, यांना तुम्ही प्रशिक्षण द्या. तुम्ही सांगा ज्या तुमच्या काही त्यांचं जे ज्ञान कमी पडतंय त्याबद्दल तुम्ही त्यांना ट्रेनिंग द्या. सांगा की हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे जे काही रुलिंग्स आहेत त्याप्रमाणे आजपर्यंत जसा कारभार चालत आला होता, आजपर्यंत लोकांची जशी कामं होत होती त्याप्रमाणे कामं झाली पाहिजेत. तुम्ही एकदा म्हणता मुद्रांक शुल्क भरून आलं पाहिजे. आम्ही मुद्रांक शुल्क भरून आल्यानंतर तुम्ही 15 दिवसात, 1 महिना, 2 महिने तुम्ही आमच्या त्या नोंदी का धरल्या नाहीत? तुम्ही आजही जर सव्वा सव्वा वर्ष जर पक्षकार 75 ते 77 हजार एवढी मोठी रक्कम भरून जर येत असेल तर ह्या नोंदी का होत नाहीत? मग याचा पाठपुरावा कसा करतो? कडेगाव तालुक्याची दुर्दशा अशी आहे की इथं तलाट्यांना अर्ज दिला की ते सांगतात तुम्ही तहसील कार्यालयामध्ये रेकॉर्ड रूमला अर्ज जमा करा. रेकॉर्ड रूमला अर्ज जमा केला की परत खाली अर्ज यायला 3 ते 4 वर्ष लागतात. माझं गाव नेवरी, मला अगदी माझ्या गावाबद्दल पण सांगावंसं वाटतं, मंडळ अधिकारी नेवरी यांच्याकडे माझा 24 मे 2024चा अर्ज सर्कल चौकशीसाठी गेलेला आहे. त्या कामात आजपर्यंत सर्कल चौकशीहून रिपोर्ट आलेला नाही. किती मोठी दुर्दशा आहे. एक वकील एका पक्षकाराचं काम करण्यासाठी किती वेळा तलाठी कार्यालयात हेलपाटे मारू शकतो? म्हणजे इतक्या वेळेला तुम्ही तलाठी कार्यालयात जर एक पक्षकार हेलपाटे मारत असेल, पक्षकाराचं काम घेतलेलं जर एखादा वकील हेलपाटे मारत असेल तर त्या वकिलांना तुम्ही 4 दिवसात, 8 दिवसात, 15 दिवसात सर्कल चौकशीचा रिपोर्ट देऊ शकत नाही. सर्वसामान्य लोकांचं काहीही काम होत नाही. सर्वसामान्य माणसांची पिळवणूक होत आहे. लोक न्यायासाठी मेहरबान कोर्टामध्ये येतात. लोक न्यायासाठी प्रत्येक ठिकाणी स्वतःला चांगली दाद मिळावी, कमी वेळेत मिळावी यासाठी लोक प्रयत्न करत असतात. लोकांचं काम अजिबात होत नाही. त्यामुळं प्रशासनाने याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. मुद्रांक शुल्क भरण्याची जी सक्ती करत आहात त्याबद्दल सक्ती कधी केली जाऊ शकते, त्यासाठी कोणता क्रायटेरिया आहे, कोणाच्या नोंदी ह्या म्हणजे मेहरबान कोर्टांचा आदेश आल्यानंतर त्या नोंदी किती तत्पर धरल्या गेल्या पाहिजेत. माझं असं म्हणणं आहे, 85 खाली एखादी तडजोड झाली की तुम्ही 3 दिवसात त्याचा फेरफार धरता, त्यासाठी कुठेही तुम्ही 16 दिवसाची मुदत धरत नाही. मग मेहरबान कोर्टांचा एखादा आदेशाची ज्यावेळेला अंमलबजावणी करायची असते त्यावेळेलाच हे एवढे सगळे नियम कशासाठी लागू होतात? याचा अर्थ कुणाला याबद्दल फार तळमळीनं लोकांची कामं करण्याची गरज आहे, पण ती कुणाला दिसून येत नाही. आज सर्वसामान्य नागरिक वकिलांकडे एखादं काम घेऊन येतो त्यावेळेला त्यांची हीच अपेक्षा असते, वकील साहेब वेळ कमी आहे, आम्हाला या कामासाठी आम्ही जास्त वेळ देऊ शकणार नाही, आमचं काम लवकर व्हावं. लोकांच्या ज्यावेळी तडजोडी होतात त्यावेळेला त्या तडजोडींच्या नोंदी झाल्या पाहिजेत. अजूनही असे उदाहरण आहे की तडजोडीच्या नोंदी न झाल्यामुळं आणि त्याच व्यक्तीच्या नावावरती तीच प्रॉपर्टी राहिल्यामुळं कदाचित वारस नोंदी वाढतात, कदाचित ती व्यक्ती त्याचे विचार बदलू शकतात, ती व्यक्ती ती प्रॉपर्टी विक्री करू शकते. काल परवाचंच एक उदाहरण सांगते, अशीच एक नोंद झाली तडजोड हुकुमनाम्याची. त्या हुकुमनाम्याची नोंद वेळेत धरली गेली नाही. ज्या व्यक्तीच्या नावावरती ती प्रॉपर्टी राहिली त्या व्यक्तीनं स्वतःच्या नातवाच्या नावानं बक्षीसपत्र केलं. आता हे दुसरं लिटिगेशन सुरू झालं. लिटिगेशन थांबवण्यासाठी हे प्रशासन आहे, सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आहे किंवा नाही हा प्रश्न निर्माण होतो. बऱ्याच जणांचे बरेच प्रश्न आहेत, बऱ्याच जणांच्या बऱ्याच तक्रारी आहेत.
नमस्कार. सामान्य माणूस ज्या वेळेला कोर्टाकडे येत असतो त्यावेळेला कोर्टामध्ये वाटपासाठी त्याला अनेक वर्ष झगडावं लागतं. वाटपाचा निकाल त्याच्या बाजूनं झाल्यानंतर किंवा कॉम्प्रोमाइज झाल्यानंतर दुसरा टप्पा चालू होतो ते म्हणजे एक्झिक्युशनचा, आणि एक्झिक्युशनचाच एक भाग म्हणजे त्या निकालाच्या आधारे होणाऱ्या या महसुली नोंदी. महसुली नोंदीसाठी कुठल्याही प्रकारच्या मुद्रांकाची आवश्यकता नाही, आत्ता सगळ्या आमच्या मित्रांनी सांगितलं. असा कायदा, त्यानंतर निरनिराळ्या हायकोर्टाचे सुप्रीम कोर्टाचे निवाडे असं असताना देखील, आणि जर तुम्हाला हे माहीत नाही तर हे आम्ही तुमच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर देखील तुम्ही जर पक्षकारांना वेठीस धरत असाल तर ही अतिशय चुकीची बाब आहे, गैरवर्तन आहे. आपण या ठिकाणी काम करत असताना शासकीय नोकर म्हणजे जनतेचे सेवक आहोत आणि जनतेच्या सोयीसाठी आपण या ठिकाणी खुर्चीवर बसलोय किंवा ते काम आपल्याला नेमून दिलेलं आहे आणि त्या जनतेचं भरडला तो जाणार नाही किंवा त्याचं काम झालं पाहिजे या दृष्टीनं आपण कार्यवाही करावी. वकील संघटनेनं ही पहिल्यांदा पाऊल उचललेलं नाही, यापूर्वी अनेक वेळा आपल्याला निवेदनं दिलेली आहेत आणि त्याची जर आपल्याकडून अंमलबजावणी होत नसेल तर वकील संघटना थांबत नाही. त्या दृष्टीने हे आज टाकलेलं पाऊल आहे, हे आपल्या निदर्शनास यावं. सेक्शन 54च्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी ज्या वेळेला दावा केला जातो आणि दाव्यामध्ये कॉम्प्रोमाइज डिक्री जर झाली म्हणजे तडजोड हुकुमनामा झाला तर त्या ठिकाणी सेक्शन 54चा संबंध येत नाही आणि जर त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज न होता निकाल झाला तर ती केस वाटपासाठी सेक्शन 54 खाली पाठवली जाते. परंतु तडजोड हुकुमनाम्यामध्ये सुद्धा सेक्शन 54मध्ये वाटप झालं नाही म्हणून आमच्या काही मित्रांच्या केसमध्ये नेवरीचं ते उदाहरण आहे वाटतं, मला माहिती नाही, परंतु नेवरी सर्कल त्यांनी सेक्शन 54 खाली हे वाटप झालं नाही म्हणून फेरफार रद्द केलेला आहे, मुद्रांक शुल्क भरून सुद्धा. ॲक्च्युली मुद्रांक शुल्क भरण्याची गरज नाही. आजपर्यंत आम्ही मुद्रांक शुल्क भरलं, तुमचं ऐकलं, प्रश्न मिटला आजपर्यंतचा. परंतु यापुढं आम्ही एकही रुपया मुद्रांक शुल्क आमच्या पक्षकारांना भरून देणार नाही. शेजारच्या तालुक्यामध्ये माझ्या मित्रांनी सांगितलं तिथं काम होतंय, तर तालुक्याचा प्रत्येक काय कायदा वेगळा नाही आहे, सर्वसामान्य सगळ्यांसाठी कायदा एकसारखाच आहे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी आमच्या तालुक्यामध्ये देखील कसल्याही परिस्थितीत झाली पाहिजे. नाही झाली तर वकील संघटना थांबणार नाही. धन्यवाद.
या शासनाच्या धोरणाप्रमाणे शासनच म्हणते की हे आपाप लोकांच्या आपापसातील वाद मिटावे व जे लिटिगेशन आहे ते संपावे, यासाठी या लोक अदालत हे व्यवस्था आणली आणि या व्यवस्थेअंतर्गत सर्व वकील किंवा सर्व समाजातील लोक ते लोकांच्या तडजोडी घडवून आणून वाद मिटवतात आणि हे वाद मिटवून म्हणजे शासनाचाच प्रयत्न आहे की हे वाद कमी व्हावे आणि पुढे जाऊन हे कोर्ट ज्यावेळी निकाल देतं, तडजोडी करतं आणि हेच ज्यावेळी महसुलाकडे त्याच्या नोंदीसाठी जातं तर ते जाणून बुजून त्याचा अटकाव करून त्या नोंदी थांबवते. म्हणजे पुन्हा वाद लिटिगेशन वाढवायसाठी हे कधी असं वाटतं की हेच मदत करतात का? तर ही असं याचंच उदाहरण द्यायचं झालं तर नेवरी सर्कलचाच एक भाग होता, तिथं <clears throat> ज्यावेळी तडजोड झाली त्या हुकुमनाम्याची नोंदीसाठी दिलं, तो न न त्याची नोंद त्या सर्कलने नामंजूर केली. त्याच्यावरती ज्यावेळी आम्ही प्रांतांच्याकडे अपील केलं त्यावेळी ते प्रांतांनी मंजूर केलं. म्हणजे प्रांतांनी ज्यावेळी मंजूर केलं म्हणजे ते कायद्यात बसत होतं म्हणूनच मंजूर केलं ना, मग त्या सर्कलने ते अडवायचं काय का म्हणून अडवलं, तर ते जाणून बुजून असं होतं. त्यामुळं शासनाने यावरती तलाट्यापासून सर्कलपासून तहसीलदार, प्रांत, कलेक्टर यांनी लवकरात लवकर दखल घ्यावी आणि ह्या नोंदी लवकरात मंजूर करून द्यावी अशी आमची मागणी आहे. आणि त्यांनी लवकरात पाठपुरावा करावा, नसेल आम्हाला पुढे पुढे जाऊन त्यांच्याविषयी कंटेम्प्ट दाखल करावं लागेल. म्हणजे आम्ही त्या तयारीत आहेच.